आमदार नव्हे मंत्री साहेब. ashutosh kale भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच कुछ लोग हमारा नाम मिटाना चाहते हैं, नादान है वो लोग जो समंदर को सुखाना चाहते हैं, अशा आशयाचा फ्लेक्स कोपरगावात झळकला असून या फ्लेक्सची जोरदार चर्चा होत आहे. तसेच बॅनरवरील शेरोशायरीतून विरोधकांना एक प्रकारचे मेसेज देण्यात आल्याची चर्चा होताना दिसून येत आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया संपन्न झाली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे आशुतोष अशोकराव काळे यांच्यासह बारा उमेदवारांचे भवितव्य पेटीत कैद झाले आहे. तेवीस नोव्हेंबर या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार असून या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. निकाल लागण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. मात्र निकाल लागल्याच्या एक दिवस अगोदरच कोपरगाव शहरात महायुतीचे उमेदवार ashutosh kale यांच्या विजयाचा बॅनर झळकताना दिसत असल्याने सर्वत्र या बॅनरची चर्चा होत आहे. आमदार ashutosh kale यांचे समर्थक rashtravadi काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर संघटक आदर्श युथ क्लबचे विकी जोशी यांनी कोपरगाव शहरातील सावरकर चौक सुदेश थिएटर परिसरातील वाणी यांच्या दुकानावर आमदार नव्हे मंत्री साहेब ashutosh kale हे भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा फ्लेक्स लावल्याने सर्वत्र या फ्लेक्सची जोरदार चर्चा होत असून शहरातून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हा फ्लेक्स लक्ष वेधून घेत आहे.